गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी तीन बंगलोजचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये मनाला शांती देणारा महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र न सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक आणि दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्ण बाथरूम बेसिक किचन सेको फिटिंग हे जगभर कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दोडश लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक

पंढरपूर पासून पंधरा ते वीस मिनिट अंतरावर असलेल्या करकम नजीक उभारण्यात आलेल्या हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी या पंचतारांकित हॉटेलचे उद्घाटन मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी दोन रोजी होणार असून या कार्यक्रमासाठी माजी गृहमंत्री बाळ नांदगावकर भाजपचे पक्षनेते प्रवीण दरेकर आमदार अभिजित पाटील आमदार राजू खरे शिवसेनेचे शिवाजी सावंत मनसेचे अनिल शिदोरे अविनाश अभ्यंकर सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळे माजी उप महानगराध्यक्ष नागेश भोसले उपस्थित राहणार असल्याची माहिती मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे देशभरातून भाविक पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येत असतात या येणाऱ्या भाविकांची सोय व्हावी या उद्देशानं पंढरपूर पासून पंधरा ते वीस मिनिट अंतरावर असलेल्या करकम नजीक मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या संकल्पनेतून हॉटेल ग्रँड या पंचतारांकित हॉटेलची एक लाख चार हजार स्क्वेअर फूट जागेची निर्मिती करण्यात आली यामध्ये पन्नास रूम तीन हजार स्क्वेअर फूटचा हॉल पंचवीस हजार स्क्वेअर फूट लॉन स्विमिंग पूल प्रशस्त पार्किंगची सोय करण्यात आली आहे याचबरोबर हॉटेल सिरियस रेस्टॉरंटची मुंबईच्या धर्तीवर निर्मिती करण्यात आली आहे यामध्ये पंचतारांकित हॉटेल प्रमाण विविध प्रकारच्या जेवणाचे मेनू मिळणार आहेत याद्वारे शंभर तरुणांना रोजगार रोजगार मिळणार असल्याची माहिती मनसेचे दिलीप बापू धोत्रे यांनी दिली आहे नवनिर्माण अध्यक्ष हे येत्या शुक्रवारी सात फेब्रुवारी फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता पंढरपूर तालुक्याच्या दौऱ्यावर येणार आहेत पंढरपूर टेंबूरनी कोण पुन, पुणे रोडवरील करकम येथे पंचतारांकित अशा हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी आणि हॉटेल श्रीयस रेस्टॉरंट त्या उद्योग व्यवसायाचं उद्घाटन माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे माझी सर्व वडीलधारी मंडळी तरुण मित्र बंधू भगिनी यांना विनंती आहे की अतिशय तातडीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं असल्यामुळं अनेकांपर्यंत निमंत्रण पोचू शकत नाही तरी सर्वांनी हेच निमंत्रण समजून या कार्यक्रमाला का उपस्थित राहावं असं आव्हान अशी विनंती मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना करत आहे बापू या हॉटेलमध्ये कोणकोणत्या सुविधा आहे या हॉटेलमध्ये पंचतारांकितला साजेशा अशा सर्व सुविधा सुविधा आहेत या ठिकाणी सूट रूम्स आहेत एक्झिक्युटिव्ह रूम्स आहेत या ठिकाणी साडेतीन हजार स्क्वेअर फुटाचा बँकेट हॉल आहे कॉन्फरन्स हॉल आहे पंचवीस हजार स्क्वेअर फुटाचा या ठिकाणी लॉन आहे पंचतारांकित हॉटेलला साजेचं असं या ठिकाणी जलतरण तलाव म्हणजे स्विमिंग पूल आहे प्रशस्त अशा पार्किंगची व्यवस्था आहे वेगवेगळ्या प्रकारचं जेवणाची सोय या ठिकाणी आहे या ठिकाणी व्हेज नॉन व्हेज रेस्टॉरंट आहे आणि त्याचबरोबर राहण्याची उत्तम अशी सोय देखील करण्यात आलेली आहे मान्यवर उपस्थित राहणार आहेत ते, ते उद्घाटन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे या कार्यक्रमासाठी माजी गृहमंत्री बाळा नांदगावकर साहेब मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेतले गटनेते आमदार प्रवीण भाऊ दरेकर आमदार आबा पाटील आमदार राजाभाऊ खरे मनसेचे नेते अनिल शिदोरे मनसेचे नेते अविनाश आभकर शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत सहकार शुर, शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमॅन कल्याणराव काळे पंढरपूरचे माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले का यांच्यासह विविध मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत त्या ठिकाणी सभा वगैरे होणार ना आहे नाही हा हॉटेल उद्घाटनाचा कार्यक्रम आहे त्यामुळं सभा वगैरे रम्य अशा ठिकाणी हवेशीर अशा ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारच्या या हॉटेलची निर्मिती केलेली आहे तर प्रत्येक पंढरपूरकरांना या ठिकाणी येऊन आनंद लुटावा असं मी पंढरपूरकरांना करत आहे हो या ठिकाणी वॉटर पार्कचं देखील काम चालू आहे थोड्याच दिवसामध्ये वॉटर पार्कची निर्मिती देखील या ठिकाणी करण्यात येणार आहे या ठिकाणी मुलां लहान मुलांसाठी खेळण्यासाठी जर देखील पार्क त्याचं देखील या ठिकाणी काम चालू आहे निश्चितपणे थोड्याच दिवसामध्ये या वॉटर पार्कची निर्मिती होईल पंढरपूर शहरातील नागरिकांसाठी काय विशेष सवलत या ठिकाणी पंढरपूर शहरातील जे कुटुंब त्यांना या ठिकाणी जेवण्यासाठी यायचं आहे जे किंवा त्यांचे विविध कार्यक्रम छोटे मोठे कार्यक्रम घ्यायचे आहेत प्रामुख्याने या ठिकाणी त्यांना जेवण्यासाठी यायचं आहे सहकुटुंब अशा लोकांसाठी आम्ही पिक अँड ड्रॉपची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे ज्या कुटुंबाला या ठिकाणी जेवायला यायचं आहे त्या कुटुंबाने जर हॉटेलमध्ये फोन करून जर बुकिंग केलं तर त्यांच्या घरी हॉटेलची गाडी जाईल त्या कुटुंबाला तिकडून घेईल त्या ठिकाणी येईल आणि त्यांचं जेवण झाल्यानंतर परत त्या कुटुंबाला ती गाडी त्यांच्या घरपोच सोडायला जाईल ही आपण मोफत सुविधा या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे